विधानसभा निवडणुकीमध्ये जळगाव जामोद मतदारसंघातून भाजपा महायुतीचे डॉक्टर संजय कुटे यांनी पाचव्यांदा बाजी मारली आहे. त्यामुळे पुन्हा एकदा मतदारसंघ आमदार कुटे यांच्या रूपाने मंत्रिपदाच्या शर्यतीत आला आहे. तर जळगाव जामोद मतदारसंघाला मंत्रिपद मिळण्यासाठी मतदारसंघातील जनता कमालीची उत्सुक असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला यावेळी डॉक्टर कुटे यांच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडण्याची शक्यता आता बळकट वाटत आहे. सन दोन हजार चार पासून आमदार डॉक्टर संजय कुटे भाजपा महायुतीकडून पाच निवडणुका लढत आले आहेत. या प्रत्येक निवडणुकीमध्ये डॉक्टर कुटे सलगपणे प्रचंड मताधिक्याने जिंकले आहेत. तसेच महायुतीचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या मर्जीच्या खास आमदारांच्या यादीतील ते नेते आहेत. मागील अडीच वर्षांमध्ये शिंदे सेना, अजित पवार गट भाजपासोबत आल्याने त्यांना सांभाळून घेताना भाजपच्या काही दिग्गज आमदारांना मंत्रिपदापासून वंचित राहावे लागले. वारंवार मंत्रिपदाचा विस्तार होण्याची चर्चा असताना मंत्रिपदाने त्यांना सतत हुलकावणी दिली. त्यामध्ये डॉक्टर संजय कुटे हेही एक होते. जिल्ह्यामध्ये भाजपचे सात पैकी चार आमदार निवडून आले. त्यामध्ये चिखली मतदारसंघाच्या श्वेता महाले या दुसऱ्यांदा, खामगाव मतदारसंघातून आकाश फुंडकर तिसऱ्यांदा, तर मलकापूर मतदारसंघातून संचेती हे दोन हजार एकोणवीसचा अपवाद वगळता सहाव्यांदा निवडून आले आहेत. सन दोन हजार अठरा एकोणीस मध्ये डॉक्टर कुटे यांना राज्याचे कामगार कल्याण तथा ओबीसीचे कॅबिनेट मंत्री होण्याची संधी मिळाली होती. त्यानंतर पाच महिन्यांनी निवडणुका लागल्या होत्या. त्यावेळी त्यांना फारच अत्यल्प काळ त्यांना मंत्रिपदावर राहण्याची संधी मिळाली होती. त्यामुळे येत्या नवीन राज्य विधिमंडळाच्या शपथविधी सोहळ्यामध्ये डॉक्टर कुटे हे मंत्रिपदाचे प्रबळ दावेदार मानले जात आहेत. MCN news मराठीकरिता संपादक राजीव वाढे, जळगाव.